सोडा. 14 तारखेला याच पाटीवरती याच ठिकाणी महाराष्ट्रातलं सर्वात मोठं आदर्श मैदान, प्रथम क्रमांकाचं बक्षीस 2,55,005 रुपये. 15 तारखेला जे राशी पळशीला मैदान होतं ओपनचं, ते काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आलं आहे. पुढील तारीख लवकरच जाहीर केली जाईल. 15 तारखेला ओपनचं मैदान होणार होतं झाशी पळशीला, मौजे झाशी पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा. हे मैदान काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आलं आहे. तारीख लवकरच आपल्याला कळवली जाईल. गेले बुवा आत पुन्हा एकदा. इकडून सोमनाथ सेठ आले, इकडून बुवा गेले. पायी हळूहळू चाला, मुखाने साईराम बोला. कोणाला बोलायचं? आले पुढं.
गेले मग. Hello hello hello.
बैलगाडी मालक सुटला. आदिनाथ येवतकर आयोजित भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील फायनलचा फेरा सुटला. लढत चालली. सात गाड्या, सात गाड्यांच्या मध्ये लढत. आदतचा रणसंग्राम आहे. कोण होणार 1 लाख रुपये
<laughs>
झाले.